एक, दोन, तीन. बघा, बघा, हा बघा, बोईस जास्त आहे बघा. हे बघा, निसाला माणसं बोलिले. मेन डोल करा. बघ कसली जितारी. हा, जितारी दाखव. 1 किलोची असेल. तर गाईज, आपल्याला आहे ना आज एवढी मासली भेटले बघा. हे बघा, याला बोलतात बोईस. हे बघा, ही वाकटी. ही बघा, ही रेड स्नायपर म्हणजे तांब. ही किती दिवसांतून बघायला भेटली, म्हणजे किती महिन्यातून. ही बघा, ही बघू शकता, याला बोलतात वडा. याचा काटा आहे ना, जाम डेंजर असतो. ही बघा, हिला बोलतात खरबी. ही खायला, तळून खायला जाम मजा येते, फ्राय करून. ही बघा, ही आहे वर्षी. सो हॅलो गाईज, तुमचं स्वागत आहे Paresh Bhoir Vlogs या यूट्यूब चॅनलवरती. तर गाईज, आजचा आपला दुसरा दिवस आहे डोलीचा. तर आज पण आपण चाललो आहे डोल फिशिंगला, कारण सकाळपासून पाऊस आहे ना भरपूर पडतोय. आणि साहिल बोलला की आज पण डोली लावलेत, तर आज पण ये ब्लॉग शूट करायला. तर बरं, आज पण बरं जाऊया आणि तुम्हाला सर्वांना मासली दाखवूया. आणि सकाळपासून गाईज असा पाऊस पडतोय ना, बाबा बाबा, समोरचा काही दिसत नाही, असा पाऊस पडतोय. म्हणून सगळे सेफ्टी वगैरे, रेनकोट वगैरे, मोबाईलसाठी पिशवी, बॅग वगैरे सर्व काही सेफ्टीमध्ये आलो आहे. तर बघूया आपण आता आज जाऊया आणि बघूया किती मासली भेटते डोलीला. यावेळी पण तुम्हाला सर्व काही या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे, सर्व प्रकारची मच्छी, मासे वगैरे. तर पाऊस नसला तर भरपूर ब्लॉग शूट करायला भेटतो, पण पाऊस असला की ब्लॉग शूटच करायला जमत नाही. तरी पण जेवढं दाखवता येईल तेवढं मी तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवेन. तर चला, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आता आपण निघूया आपल्या डोलीच्या स्पॉटवर.
तर गाईज, बोट आलेले आहे आपले,
बघा.
तर गाईज, चला आता आपण आपल्या बोटीमध्ये आलोय आणि आता आपण इथून बोट स्टार्ट करू आणि आपल्या जिथं डोल लावले त्या ठिकाणी जाऊन पोचू आणि आपण डोली उचलायला सुरुवात करू. तर बघू आज किती मावला भेटतंय, काय भेटतंय, तुम्हाला सर्व काही दाखवेन. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
गाईज, आपण आपल्या बोटीला स्टार्ट केलंय आणि आता आपण बघूया आपण स्पॉटवर जाऊन डोलीच्या काय भेटलं आपल्या डोलीला. तुम्हाला व्हिडिओमध्ये सर्व काही दाखवतो. आणि आज वारा जरा कमी आहे, कारण की पाऊस भरपूर आहे, पण वारा कमी आहे. काय भरोसा नाही, पाऊस यायला नाही पाहिजे आपण डोली उचलेपर्यंत. तर डोली उचलेपर्यंत जर पाऊस आला तर व्हिडिओ काढायला जमणार नाही. तर चला, I hope पाऊस आला नाही पाहिजे. चला, आपण आता डोली ओढून बघूया. पाऊस यायच्या पहिला डोली ओढून घेऊया आणि तुम्हाला मासली दाखवतो काय काय भेटते ते. आता मध्ये मध्ये आहे ना गाईज, बोईस उड्या मारतोय, मला कॅमेरा दिसणार नाही. साला व्हिडिओ काढायच्या टायमाला जायला बघ. तर गाईस, पाऊस आला होता म्हणून तुम्हाला व्हिडिओ दाखवता आली नाही. तर बघा, आता साहिलने डोल उचलायला सुरुवात केली. बघा. आज मासली थोडी कमी आहे, कचरा भरपूर आहे. बघा, कचरा भरपूर आहे, मासली कमी आहे. शिंगाली सर्व. दम लगा के हायशा. बघा. शिंगाली. करप्या काय गेला? करप्या भेटल्या आपल्याला. नाईचा चुंबोरा. डोमा. ह्यो बघा, आपल्याला नाईचा चिंबोरा आहे ते. बापया आहे, बापया. सोर खाली. शिंगरू मोरशील. त्याच्यात ना शिंगरू जाम हे असतात, कमजोर असतात, लगेच तोडतं. असेल तो 500-600 ग्रॅम असेल. त्या पाण्यात टाक डायरेक्ट. बघा कैसा धावतोय बघा. चाव र, चाव. <laughs> दाखव दाखव आहे दाखव. हे बघा, कडक आहे. कधी येते?
500 रुपये.
500 रुपये येते. कोणाला पाहिजे असेल ना साहिलला फोन करा. <laughs> तो बघा लगेच पॅकिंग. बांधाचा होता त्याला डायरेक्ट पॅक पिशवी. बघा, हे बघा गाईस, डोमा आपल्याला आहे ना टब्ब भाव पडले. टब्ब भाव नाही, त्यांनी टब्ब टब्ब कचराच आहे. बघा कोलबी कशी उडते बघा, जिवंत कोलबी. बघा मोठे कोलबी, कसले कोलबी आहे बघा. हे बघा चेंड, बघा याचा पावते बघा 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 चेंड याला पण. तर गाईज आता आपण दुसरी डोल उचलू. दुसरी डोलीला काय मासले तुम्हाला दाखवतोय. आपण एकच तीन डोली लावल्यात आणि पहिली डोल उचलले तर दुसरी डोल उचलू. आता दुसरी डोल उचलताना तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल, कारण की पाऊस नाहीये. चला आता आपण दुसरी डोल उचलायला सुरुवात करू. हा, आता बरोबर आहे. चला आता आपण डोली उचलायला सुरुवात करू. सो गाईज या डोलीमध्ये ना आपल्याला भरपूर मासळे भेटले, कारण की ही डोल आहे ना मोठी आहे. बघा कचरा पण तसाच आहे आणि मासली पण तशीच आहे. बघा कशी उड्या मारते. बघा कशी उड्या मारते बघा. एक दोन तीन. बघा बघा कधी हा बघा बोईस जास्त आहे बघा. बघा काय नुसता बोईस. बघा बघा नुसता जिवंत भाव. बघा बघा वागते.
बरू हे बघा गाईस, भरपूर मासली भेटले,
डावा देणार ना आवरा बोलते ना आवरा 25 20.
भरपूर मासली आहे भरपूर. हे बघा नुसता बोईस. हे बघा गाईज, या डोलीला आहे ना, आपल्या दुसऱ्या डोलीला भरपूर अशी मासली भेटले, कारण की ही डोल आहे ना भरपूर अशी मोठी आहे, म्हणजे मोठ्या तोंडाची आहे. आता अजून दुसरी आहे, तिसरी एक डोल आहे, ती पण अशीच आहे, तिला पण असाच मासले भेटले असेल. तर तुम्हाला दाखवतो नंतरला सॉर्ट आउट करायला गेल ना तेव्हा तुम्हाला खरी मजा येईल बघायला, जिवंत जिवंत मासे बघायला भेटतील. चला आता आपण तिसरी डोल उचलून घेऊया. तिसरी डोल उचलल्यावर तुम्हाला सॉर्ट आउट करताना दाखवतो, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
टाइम टाइम असतं म्हणजे आता एक हा ते डबल आता.
गाईस तिसरी डोल आपण अर्धी उचलले, आता बाकीचे साहिल उचले. हे बघा कोलबी, यान जास्ती कोलबी दिसतंय. तो बघा पण डोल मोठे आहे. दमलो बघ कसा बोई सुटते बघा. तो बघ, हा बघ काय. एक दोन तीन, नाही येऊ. गणपती बाप्पा मोरया. या बघा काय <laughs> सगळा भाव पर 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 करते बघा. ही बघा तांबाईले रेड स्नॅपर. हे बघा गाईस, मनेर चावला. हे बघा वाकटी, आपले वाकटी आपल्या बघायला भेटत नाही, जाम दिवसांची आपल्याला बघायला भेटले बघा. तो बघा ढोमा, तो जाम आहे आपल्या या. ही बघा गाईस शिंगाली जिवंत आहे बघा, काटा डेंजर आहे तिचा. बघा पॉक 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 करते बघा, पॉक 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 करते, जिवंत आहे, कवटाची नाही. बघा कोलबीची साईज बघा, 100ला आपल्या मार्केटात 10 भेटतात फक्त.
डोमा. आणि तुम्ही आहे ना ट्रेनमधून कचरा टाकायचा कमी करा जरा. ह्या बघा काय कचरा जास्ती, बाव कमी. हे बघा बघा, ही बीजी एक शिंगाली बारकी. चला आता सॉर्ट आउट करून जाऊ. गाईस, दुसरे डोलीचा भाव वडा इले बघा, वडा कसं नाही बघा. <laughs> हे बघा, काय याचं नाव? चेंड. चेंड बघा कैसा काँग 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 जिवंत बघा. बोईस बघा, बोईसच जास्ती पडले आपल्याला. बघा, बोईसच जाम आहे. हे बघा गाईस, कचरा भरपूर आहे. हे बघा कसंगल्या पोतल्यात.
चालू आहे तुझा कानामध्ये.
हे बघा, निसाला माणसं बोलवल्या.
बघ तरी आपला
मेन डोल करा. ती बघ कसली जितारी. हा.
शानाचे.
जितारी दाखव.
ते शानाचे.
1 किलोची असेल, 1 किलोची. हे बघ कसली जितारी आली बघा. तर गाईज, आपल्याला आहे ना आज एवढी मासली भेटले बघा. हे बघा, याला बोलतात बोईस. हे बघा, ही वाकटी. ही बघा, ही रेड स्नायपर म्हणजे ताम. ही किती दिवसांतून बघायला भेटली, म्हणजे किती महिन्यातून. ही बघा, ही बघू शकता, यो याला बोलताना वडा. याचा काटा आहे ना जाम डेंजर असतं. ही बघा, हिला बोलताना खरबी. ही खायला, तलून खायला जाम मजा येते फ्राय करून. ही बघा, ही आहे वर्षी. तुम्हाला वाटत असेल की पाला, पाला नाही, सेम पाल्यासारखीच दिसतं, पण हिला काटे भरपूर असतं आणि टेस्ट पण खूप असतो. ही बघा, ही वाकटी किती मोठी भेटले बघा. ही पण आपल्याला बघायला नाही भेटते, ही आपल्याला पावसाळ्यानंच बघायला भेटतं. ही बघा, ही पण वाकटी. हो बघा, डाकू मासा. यो सहजासहजी मरत नाही वर असल्यावर. बघा ती किती जिवंत आहे बघा. हे बघा कोळंबी. एवढं आपल्याला मिक्स मच्छी भेटलेली आहे. आणि हे बघा गाईज, आपल्याला आहेत ना एवढ्या चिंबोऱ्या भेटल्या आहेत. बघा, अर्धा टप आहे. साईज बघा कैसं मिळते बघा. आता एवढ्या चिंबोऱ्या आपल्याला बांधायच्या आहेत. चला आता बांधून घेऊया. गाईज, कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि भरपूर व्हरायटीची मासली आपल्याला बघायला भेटली, म्हणजे मावरा. कारण की गेल्या एक वर्ष आपल्याला मासलीच बघायला नाही आपल्या समुद्रामध्ये. कारण की बघा, माझ्या मागे ते नवीन पूल बघताय, हे पूल जेव्हापासून तयार होत आहेत तेव्हापासून सगळी मासलीच गायब झाले. ते आपल्याला एवढ्या वर्षानंतर अशा प्रकारची सगळ्या प्रकारचे मासे बघायला भेटले. रेड स्नायपर, ताम, वडा, जितारी, वाकटी, खरबी, डाकू मासा असे मासे आपल्याला भरपूर बघायला भेटले. तर I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, व्हायरल करा आणि चॅनलवर जर कोणी आपल्या नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर चला भेटू आपण अशाच आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा.